विद्यार्थ्यांनो, आपण मानवी पुनरुत्पादन संस्थांचा अभ्यास करण्यापूर्वी काही मुद्द्यांची उजळणी करूया. मानव हे विभक्त लिंगी प्राणी आहेत, म्हणजे पुल्लिंगी व स्त्रीलिंगी व्यक्ती वेगवेगळे असतात. म्हणून दोन जननपेशी बनवणारे वेगळे प्राणी असतात. शुक्रपेशी पुल्लिंगी लिंगपेशी हालचाल करू शकणारे असतात आणि स्त्रीलिंगपेशी म्हणजे अंडपेशी स्थिर असतात. फलनाची प्रक्रिया शरीरांतर्गत होते. गर्भाशयात पूर्ण जिवंत अपत्य निर्माण केले जाते. याला व्हिव्हिपेरस प्रजनन म्हणतात. साहित्य: मानवी पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी प्रजनन संस्थांच्या प्रतिकृती, फोटो किंवा तक्ता. मानवी पुल्लिंगी प्रजनन संस्था. अवयव, रचना आणि कार्य. वृषण जोडी उदरपोकळीच्या बाहेर वृषण कोशामध्ये असतात. जनन अधिस्तराच्या पेशी अर्धसूत्री पद्धतीने विभाजित होऊन शुक्रपेशी आणि टेस्टोस्टेरॉन संप्रेरक तयार होतात. नलिका, वृषण जालिका जोडी, अपवाहिनी जोडी, अधिवृषण जोडी, शुक्रवाहिनी जोडी, स्खलनवाहिनी जोडी, मूत्रजनन वाहिनी. शुक्रपेशी जशा एका वाहिनीतून पुढच्या वाहिनीत ढकलल्या जातात, तसतसे त्यांचे परिपक्वन होऊन ते फलन करण्यास प्राप्त बनतात. उपयुक्त ग्रंथी, शुक्राशय जोडी, पुरस्थ ग्रंथी 1, काउपरस ग्रंथी जोडी. या सर्व ग्रंथी वेगवेगळे स्राव तयार करतात, जे वीर्यपेशींना पोषण देतात. स्राव वीर्याला नलिकांमधून प्रवास करण्यासाठी आणि बाहेर टाकण्यासाठी माध्यम पुरवतात. मूत्रजनन वाहिनी, मूत्र आणि वीर्य यांना बाहेर टाकण्यासाठीचा मार्ग. रेत किंवा वीर्य शिश्नाद्वारे बाहेर समागमाच्या वेळी स्त्रीच्या योनिमार्गामध्ये स्खलित केले जाते. मूत्र आणि वीर्य यांना बाहेर टाकण्यासाठीचा सामान्य मार्ग असतो. मानवी स्त्रीलिंगी प्रजनन संस्था. अवयव, रचना, कार्य. अंडाशय जोडी उदरपोकळीत असतात. जनन अधिस्तराच्या पेशी अर्धसूत्री पद्धतीने विभाजित होऊन अंडपेशी किंवा स्त्रीयुग्मक तयार होतात. शिवाय संप्रेरकांचा स्राव होतो. अंडनलिका जोडी अंडनलिकेच्या आतील पृष्ठभागावर रोमक असतात. अंडनलिकेच्या टोकाचा भाग नरसाळ्यासारखा असतो. अंडनलिका गर्भाशयामध्ये उघडते. अंडनलिका स्त्रीलिंगी जनजपेशींना अंडाशयापासून गर्भाशयापर्यंत नेतात. ही फलनक्रियेची जागा असते.
गर्भाशय एक खूप स्नायूंचा बनलेला असतो. उदरपोकळीच्या खालच्या भागात असतो. फलनानंतर युग्मनजाचे रोपण होऊन जन्मापर्यंत पुढील वाढ किंवा विकास होतो. योनिमार्ग एक नलिकेसारखा भाग जो गर्भाशयातून बाहेर जाण्याचा मार्ग असतो. ऋतुचक्र आणि समागम यातील द्रवांसाठीचा मार्ग, याचा उपयोग जन्मवेळी केला जातो. बार्थोलिन ग्रंथी योनिमार्गाच्या दोन्ही बाजूला असतात. योनिमार्गाला स्नेहन करते आणि संसर्गापासून संरक्षण करते.